बसलेले आहेत, त्यांच्या आज्ञेने दोन शब्द बोलतो. सर्व मुद्दे या ठिकाणी आपण ऐकलेले आहेत. वैकुंठवासी निवृत्ती महाराज वक्ते यांचा एक विचार आठवला तेवढा सांगतो. गुरुवर्य वक्ते बाबा अंधश्रद्धा निर्मूलनाचा आंदोलनाच्या विरुद्ध, म्हणजे त्या कायद्याच्या विरुद्ध आळंदीमध्ये इंद्रायणीच्या तीरावर घाटावर बोलत असताना असं म्हटले होते. ते म्हटले, आम्ही आयुष्यभर परमार्थ केला आणि आमचा परमार्थ सफळ झाला, आमच्या जीवनाचं कल्याण झालं. आता या अंधश्रद्धा निर्मूलन कायदा हा जो निघत आहे त्याचा आम्हाला काही तोटा होणार नाही, पण आम्ही जर या कायद्याला विरोध केला नाही तर उद्याच्या पिढ्या आम्हाला दोष देतील की हे सगळे जिवंत असताना अंधश्रद्धा निर्मूलन कायदा पास झाला, तर त्या पुढच्या पिढ्यांचा दोष, त्यांचं बोलणं आम्हाला लागू नये म्हणून प्रयत्न करणं आमचं काम आहे. जाता जाता बाबा म्हटले होते की एका गावाला आग लागली आणि ती आग विझवण्यासाठी गावातली लोक खूप प्रयत्न करत होते, घागरीनं पाणी ओतत होते, पण आग विझत नव्हती. एक चिमणी गावाच्या बाहेर तळं होतं, त्या तळ्यात चोच बुडवायची, एक थेंब आणून त्या आगीत टाकत होती. कावळ्याने दुरून पाहिलं आणि कावळा म्हटला, चिमणे तुला काय अक्कल आहे की नाही? अगं लोक एवढं पाणी ओततात तरी आग विझत नाही आणि तुझ्या एका थेंबाने ही आग विझणार आहे का? ती चिमणी म्हटली, दादा मला माहिती आहे माझ्या एका थेंबाने ही आग विझू शकत नाही, पण उद्या जेव्हा या आगीचा इतिहास लिहिला जाईल ना तेव्हा विझवणाऱ्याच्या यादीत माझं नाव असेल आणि दुरून मजा पाहणाऱ्याच्या यादीत तुझं नाव असेल. आपल्या हातात एवढंच आहे. हे हिंदू जनजागृती समितीच्या सगळ्या माता भगिनी, हे सगळे धर्मप्रचारक जीव मुठीत घेऊन हा प्रचार करतात. आपणही कीर्तनकार आहोत. कीर्तनात धर्माविषयी बोलल्यानंतर काय संकट पुढं उभं राहतं हे आपल्याला माहिती आहे. आपण जर मुसलमानांच्या विरोधात बोललो, आपण काय फॉर्च्युनर घेऊन फिरणारे महाराज नाही, सामान्य होत आपण. आपल्याला एसटीने एकट्याला प्रवास करावा लागतो, कधी आपल्यावर हल्ला होईल सांगता येत नाही. पण आपल्याला जसं संकटाला सामोरं जावं लागतं तशी ही कार्यकर्ते सुद्धा धर्मासाठी बलिदान द्यायला तयार होऊन कार्य करत आहेत. आपल्याकडून भगवंताने पांडुरंगाने आयुष्यभर असाच धर्मप्रचार करून घ्यावा, देवाची संप्रदायाची सेवा करून घ्यावी एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.